साक्री तालुक्यातील काननदीवरील काबऱ्याखडक प्रकल्पाच्या दुरुस्तीची कामाची ए सी बीकडून चौकशी करा, शरदचंद्र पवार गटाचे साक्री तालुका अध्यक्ष गिरीश नेरकर यांची मागणी. साक्री तालुक्यातील काननदीवरील काबऱ्याखडक धरणाचे पाणी सोडण्याच्या गेटमधून चार ते पाच वर्षापूर्वी गळती सुरू होती. मातीचा भराव देखील खचला होता. मात्र त्यावेळेस पाटबंधारे विभागाने योग्य लक्ष न दिल्यामुळे धरण फुटण्याची वेळ आली होती. सदरचे हे प्रकरण अंगाशी येऊ नये म्हणून घाई गडबडीत प्रकल्पाचा सांडवा तोडून सदर पाणी बाहेर काढण्यात आले. दोन हजार अठरा ते एकोणावीस मध्ये दुरुस्ती केली असती तर हा सांडवा तोडण्याची वेळ आली नसती. दोन हजार एकवीसच्या पावसाळीपूर्वी या प्रकल्पाचा सांडवा तोडण्यात आला. सदर सांडवा फक्त एस्टिमेटची व्हॅल्युएशन वाढविण्यासाठीच तोडला असल्याचे स्थानिक नागरिक, शेतकरी या ठिकाणी सांगतात. तर किरकोळ दुरुस्ती ही पाणी तोडण्याच्या गेटवर होती. फक्त पंधरा ते वीस लाखात दुरुस्ती झाली असती. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे सांडवा तोड तोडावा लागला. या दुरुस्तीच्या कामासाठी पाच ते सात लाख रुपये खर्च करावा लागणार असून तीन ते चार कोटी खर्च झाल्याचे समजते. प्रकल्पात दहा ते पंधरा टक्के पाणी देखील शिल्लक नाही. यामुळे स्थानिक आदिवासी शेतकऱ्यांना गेल्या पाच ते सात वर्षापासून पिण्याच्या पाण्यासह शेतीच्या पाण्याला मुकावे लागत आहे. त्यामुळे संबंधित धरणं लवकरात लवकर दुरुस्ती करून मिळावी व या तालुक्यातील काननदीवरील या खबऱ्या खडक प्रकल्पाच्या दुरुस्तीच्या कामाची ए सी बीकडून चौकशी करण्यात यावी, अशी मागणी या ठिकाणी शरदचंद्र पवार गटाचे साक्री तालुका अध्यक्ष गिरीश नेरकर यांनी केली आहे.
साक्री तालुक्यातील मध्यम प्रकल्प म्हणून हा काबऱ्याखडक प्रकल्प असून हा प्रकल्प धनेरामळीपासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. सदर प्रकल्पाच्या पाण्यामुळे धरणआमळीपासून पुढील शेतजमीन जवळपास पाच ते सहा हजार हेक्टर या प्रकल्पाच्या पाण्यामुळे सिंचन होऊ शकतं. मात्र गेल्या पाच ते सहा वर्षापासून या प्रकल्पाच्या सांडव्याच्या दुरुस्तीचं काम चालू आहे. आत्तापर्यंत आजपर्यंत या सांडव्यावर इतर देखभाल दुरुस्तीवर जवळपास पाच ते सहा कोटी रुपये खर्च झाले आहेत. मात्र गेल्या सहा वर्षापासून अद्याप या प्रकल्पात पाणी साचलं नसल्याने अनेक शेतकऱ्यांना या प्रकल्पाच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. सदर काम ही निकृष्ट दर्जाचे दिसत आहे. अनेक स्थानिक नागरिकांनी याबाबत आत्ताच आम्ही आलो असता तक्रारी केलेल्या आहेत. वेळोवेळी कॉन्ट्रॅक्टर अधिकाऱ्यांना सांगून देखील या कामाकडे दुर्लक्ष केले जात आहे. आत्तापर्यंत तर पाच सहा कोटी खर्च झालेच असून पुढील प्रस्तावित तीन ते चार कोटी या कामासाठी प्रस्तावित असल्याने जवळपास आठ ते नऊ कोटी रुपये या कामासाठी लागत असतील. मात्र गेल्या सहा वर्षापासून एक थेंबी पा एक थेंबही या प्रकल्पाच्या पाण्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नसेल तर हे सहा कोटी पाण्यात गेलेले आहेत असं मी समजतो व स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी, ठेकेदारी यांनी त्वरित या प्रकल्पाची देखभाल दुरुस्ती या वर्षी पूर्ण करावी. पुढच्या वर्षी तरी या प्रकल्पात शंभर टक्के पाणी साठा होईल व लाभ मिळणाऱ्या शेतकऱ्यांना या प्रकल्पाचा लाभ मिळेल. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तीव्र आंदोलन करून व वरिष्ठ पातळी पाठपुरावाही करणार आहे. तरी शासनाने त्वरित दखल न घेतल्यास आम्ही तीव्र आंदोलन करून शेतकऱ्यांना त्वरित लाभ मिळावी. धन्यवाद. साक्री तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचा तालुका अध्यक्ष गिरीश नेरकर. साक्री तालुक्यातील कान नदीवर असलेल्या काबऱ्या खडक प्रकल्पाच्या गेल्या सहा ते सात वर्षापासून दुरुस्ती चालू आहे. या दुरुस्तीमुळे सदर शेत लाभार्थी शेतकरी आदिवासी समाजाचे असून त्यांना या लाभापासून गेल्या सात वर्षापासून वंचित ठेवण्याचे काम पाटबंधारे विभागासह ठेकेदार करत आहेत. देखभाल दुरुस्तीचे काम आज अतिशय मंद गतीने चालू असून व निकृष्ट आहे. याबाबत आम्ही वेळोवेळी तोंडी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करूनही अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. तरी या प्रकल्पाची दोन हजार पंचवीस अखेर तरी देखभाल दुरुस्ती पूर्ण होऊन या प्रकल्पात पाणी साठा व्हावा व संबंधित आदिवासी शेतकऱ्यांना या प्रकल्पाचा पूर्ण लाभ मिळावा. नेहमीच या प्रकल्पाच्या भा खालील भागात पाणी टंचाईचा सामना करावा लागत असतो. वेळोवेळी पिण्याच्या पाण्यासह दोन दोन तीन तीन किलोमीटर हे आदिवासी बांधव जातात, तरीही त्यांना पाणी उपलब्ध होत नाही. सदर प्रशासन आदिवासी शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना वेठीस धरण्याचं काम करत आहे. या देखभाल दुरुस्तीची ए सी बी मार्फत चौकशी करून त्वरित काम पूर्ण करून संबंधित शेतकऱ्यांना लाभ मिळावा. सदर कालव्याच्या गेटवर किरकोळ दुरुस्ती होती, मात्र ती दुरुस्ती वेळेवर न झाल्याने सदर प्रकल्प डॅम फुटण्याच्या परिस्थितीवर दोन हजार एकोणीसमध्ये आला होता व त्या काही गडबडीत या प्रकल्पाचा सांडवा तोडण्यात आला. म्हणजे जखम डोक्याला व पट्टी गुडघ्याला असा प्रकार या प्रकल्पात चालू आहे. यावर तीन ते चार कोटी रुपये या प्रकल्पावर आत्ता खर्च झालेले आहेत. फक्त एस्टिमेट व व्हॅल्युएशन वाढवण्यासाठीच हे सांडवा तोडला की काय हा प्रश्न संबंधित शेतकरी व नागरिक करत आहेत. तरी शासनाने त्वरित दखल घेऊन या प्रकरणाची चौकशी करून संबंधित शेतकऱ्यांना लाभ मिळावा.
एकदम.